जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री वाघेश्वर नवलाई केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विसापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सर्जाचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या विसापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व सोन्या 2211 सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 7मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या तेजाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 7मध्ये विठ्ठल नानांचा तेजाविरुद्ध पंचम हिंद केसरी सर्जा या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 7चा फेरा सुटला आणि या सेमी क्रमांक 7मध्ये विठ्ठल नानांच्या तेजाने व दिवाण्याने सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 7मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व सोन्या 2211ची हार झाली आहे. तर मित्रांनो, सुट्टीला सोन्याची सुट्टी थोडी लेट झाली होती आणि त्यामुळेच सर्जाला व सोन्याला पुढच्या रानामध्ये अंतर कव्हर करणे थोडं कठीण झालं आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 7मध्ये सर्जाचा व सोन्याचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 7मध्ये विठ्ठल नानांच्या तेजाची व दिवाण्याची गाडी खूप सुंदररित्या पाहिली आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 7मध्ये तेजाने व दिवाण्याने निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.